सिद्धेश्वर सर्कलमधील भोसी गणात करण गडदे निवडणूक लढविणार. करण गडदे यांच्या दांडग्या मित्रमंडळामुळे आणि जनसंपर्कामुळे भूमिका निर्णायक ठरणार. हिंगोली जिल्ह्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचे आरक्षण नुकतेच जाहीर झालेले आहे. निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. यामध्ये आरक्षणामुळे थोडी खुशी थोडा गम संपूर्ण जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये महत्त्वाचे समजले जाणारे कळमनुरी विधानसभेतील सिद्धेश्वर सर्कल, ज्या सर्कलचे नेतृत्व मागील दहा वर्षापासून माजी समाज कल्याण सभापती बाबा नाईक यांनी केले आहे. परंतु सर्कल अनुसूचित जमातीसाठी राखीव केल्याने येथील राजकीय चित्र पूर्णपणे बदलले आहे. यामध्ये सिद्धेश्वर आणि भोसी पंचायत समितीचे गण येतात. यामध्ये सिद्धेश्वर सुद्धा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. भोसी गण महिलांसाठी खुला आहे. यामध्ये भोसी खुल्या गणामध्ये युवा नेते करण गडदे यांचे नागझरी हे गाव आहे. करण गडदे यांचा सर्व समाज घटकांमध्ये असलेला दांडगा संपर्क, लोकांच्या सुखदुःखांमध्ये धावून जाण्याची त्यांची वृत्ती, सामाजिक कार्यामध्ये हिरिरीने पुढाकार घेणे, यामध्ये त्यांनी अनेक मोठमोठे उपक्रम हाती घेऊन यशस्वी पार पाडले. त्यामध्ये नागझरी गावामध्ये ऐतिहासिक अशी श्री पाच पीर बाबा यात्रा अनेक वर्षांपासून बंद होती, ती चालू करून त्यामध्ये बैलगाडा शर्यत, क्रिकेट, कबड्डी असे अनेक ग्रामीण मातीशी नाळ असलेले कार्यक्रम यशस्वी करून दाखवले आणि यात्रेला गतवैभव प्राप्त करून दिले. त्यामध्ये त्यांचा नेहमीच खारीचा वाटा राहिलेला आहे. त्यामुळे ते पंचायत समितीचे भोसी गणातून उमेदवार ग्राह्य धरले तर चुकीचे ठरणार नाही. त्यांची आणखी जमेची बाजू म्हणजे माजी आमदार रामरावजी वडकुते यांच्या आमदारकीच्या काळामध्ये त्यांचे लाडके कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. आमदारकीच्या ताकदीवर खूप कमी वेळामध्ये अधिकारी आणि प्रशासनावर आपल्या अभ्यासाच्या जोरावर एक वेगळी छाप त्यांनी पाडली आहे. ग्रामीण भागाच्या विकासासाठी लागणाऱ्या निधीसाठी असलेल्या वेगवेगळ्या योजनांची माहितीचा अभ्यास, त्यामुळे विकास कामासाठी निधी खेचून आणण्याची धमक या खमक्या जिगरबाज कार्यकर्त्यांमध्ये असल्याची चर्चा सर्कलमध्ये जोरदार चालू आहे. विशेष म्हणजे सर्कलमध्ये त्यांचे सर्व पक्षांमध्ये आणि सर्व समाजामध्ये मोठे मित्रमंडळ आहे. त्यांच्या हसऱ्या आणि तेवढ्याच धाडसी स्वभावामुळे मित्रांबरोबर त्यांचे आणि मित्रांचे त्यांच्याबरोबर एक वेगळेच नाते आहे. त्यामुळे त्यांची मित्रांवर खूप मोठी क्रेज आहे. मित्र कंपनीमध्ये एक हक्काचा माणूस म्हणून त्यांच्याकडे नेहमीच आशेने पाहिले जाते. दुसरी जमेची बाजू म्हणजे सर्कलमध्ये त्यांचे पै पाहुणे आणि सगळे सोयरे ही गोष्टसुद्धा विसरून चालणार नाही. त्यामुळे अशा एक ना अनेक कारणांमुळे करण गडदे यांची सिद्धेश्वर सर्कलमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये भूमिका नक्कीच निर्णय ठरणार आहे.